tharla tar Mag मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये प्रेक्षकांना आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की प्रतिमाच्या चेकअपसाठी घरी डॉक्टर आलेले असतात आणि सर्वांसमोर तिच्या गोळ्या दाखवल्या जातात. तेव्हा त्या डॉक्टर मॅडम म्हणतात, हे काय, तुम्ही त्यांना या गोळ्या देत होत्या? उलट या गोळ्यांनी त्यांची मानसिकता तर अजून बिघडली. त्यांना काही आठवायचं तर सोडा, परंतु स्मृतिभ्रंश त्यांचा अजूनच वाढलेला आहे. या गोळ्या खूप हानिकारक आहेत, असं सर्व तिथे आलेल्या डॉक्टर घरातील सर्वांसमोर सांगतात. तेव्हा सायली आणि अर्जुन यांना शॉकच बसतो. रविराज म्हणतो की हे सर्व ऐकल्यानंतर रविराज म्हणतो, प्रतिमाची सर्व गोळ्या औषधांची जबाबदारी तन्वीच पाहायची आणि तिनेच हे सर्व केलेले आहे. आता सायलीला खूप राग येतो, धक्का बसतो की प्रतिमांना चुकीच्या गोळ्या औषधे हिने का दिल्या याचा जाब विचारण्यासाठी अर्जुन आणि सायली प्रियाला भेटायला हॉस्पिटलमध्ये जातात. तेव्हा ती ठणकावून तिला जाब विचारते, तू हे असं का केलं? चुकीच्या गोळ्या औषधे देण्यापाठीमागचं तुझं इंटेन्शन काय होतं? असा जाब तिने विचारलेला आहे.